शेतकरी बंधूंनो राम राम. <clears throat> मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता इथं काय झालं तर माहिती का, हे आपला रस्ता गेलेला आहे आणि रस्त्यामधून ह्या शेतामधून अशीच पाईपलाईन येऊन अशीच इकडे गेलेली आपली शेजारचे शेतकरी बांधव होते त्यांची पाईपलाईन गेलेली. तर काय झालं तर माहिती का, काल इथे लिकेज झालं होतं. लिकेज झाल्याच्यानंतर ही वाट आहे, ह्या वाटावून इकडं पाणी गेलं होतं. तर काय केलं आहे, आज लगेच त्यांनी खाणले, पण खाणल्याच्या नंतर पाईप सापडून काढाय. आता पाईप बी समजा योगायोग जास्त खोल नाही, खांदायला थोडी समजा बेजारी झाली बघा, मी रान होतं. पण काढल्याच्या नंतर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे, आता तुम्ही पाहू शकता तर ही जी लिकेजची संपूर्ण जी जागा आहे का, ही जागा लय झालं तर फक्त अडीच आणि ती अडीच ते तीन फुटच आहे, जास्त काय नाही. तर त्याला लिकेज लिकेज कपलचा कोणचा वापर केलेला आहे माहिती का तुम्हाला मी सांगतो. हे बघा, पहिले जे लिकेज होतं का कोणचं वायसरचं, त्याला कोणी ते बाबूराव म्हणतंय, नाही तर कोणी ते वायसरचं लिकेज म्हणतंय, कोणी आपापल्या भागात वेगवेगळे नाव आहेत. तेच लिकेज कपल आहे बरं का, बघू शकतात तुम्ही इथं. इथून इकडं छोटी कपलिंग आहे आणि ह्या बघा हे जे भरलं आहे का इथून इकडं मोठी कपलिंग आहे. पण लिकेज होण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो हां, ते बी हे जे पाईप आहे का इकडं, हे पाईप आता दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, हे जुना पाईप टाकलेला आहे आणि तिकडं आहे आहे का ते पाईप नवा आहे. मग या जुन्या पाईपलाईनच्या एक वेळेस बघा कापताना मी इथं नव्हतो, शंभर टक्के तिथं कपलिंगच हे झाली असेल बघा, म्हणजे डॅमेज झाली असेल. तर होईन तिथं काय करायचं माहिती का, कधी बी पाईपलाईन करीत असताना चार पैशाची बारकाई करायची नाही, हे टाकून द्यायचे, नवेच पाईप टाकून द्यायचे, मग भविष्यामध्ये असा कुठं होत नाही. आता एक समजा स्वतः खाणलंय म्हणून द्या सोडून, नाही तर कमी जास्त हे लिकेज आहे का, हे लिकेज हजार हजार दीड हजार रुपये घेत आहे. आता एक तर माणूस भेटत नाही, त्यांची मजुरी बी वाढलेली आणि पुन्हा काम किचकट आहे. आणि जर जे सी बी आणायची म्हणलं का गाव इथं येऊन एक किलोमीटर आहे, ते एक हजाराच्या कमी येत नाहीत. तर लिकेज काढत असताना माहिती का त्याच्यामध्ये वायसर नाहीत काय नाहीत, त्याच्यामध्ये हे भेटतं आहे बघा बाजारामध्ये, हे दाखवतो मी तुम्हाला, हे आरा लाईट म्हणून येत आहे. ह्याच्यामध्ये दोन बाटल्या असतात, छत्तीस ग्राम आहे बघा, दोन बाटल्या असतात. ह्याची किंमत आहे एकशे तीस रुपये, ते एकशे दहा वीस रुपयाला भेटून जाईल. ह्याच्यामध्ये दोन बाटल्या येतात, दोन बाटल्या आल्याच्यानंतर त्या काय करायच्या, एकत्र मिसळायच्या. हे बघा, ही एक आहे आणि ही एक आहे, हे काय करायच्या एकत्र मिसळायच्या. हे टोपणे त्यांचे एकत्र मिसळून म्हणजे चांगलं अशी पेस्ट तयार करायची, घट पेस्ट तयार होती दगडावानी. आणि पाईपाला लावून घ्यायचं, पाईपाला वायसराला लावून घ्यायचं. अगोदर इकडं मोठी पाईपलाईन आहे का इकडं सरकवायचं, मग तिकडून गॅप सुटत आहे, गॅप सुटल्याच्या नंतर तिकडं सरकवायचं. मात्र एक एका गोष्टीची काळजी घ्यायची बरं का, हे बसवल्याच्या नंतर एक दिवस पाईपलाईन बंद ठेवायची. बंद ठेवल्याच्या नंतर हे जे पेस्ट जी होऊन ह्याला चिटकलेलं आहे का हे मलम असं दगडावानीच होते. दुसरीकडं पाईपलाईन कुठं बी लिकेज होईन बरं का, पण इथली शंभर टक्के गॅरंटी इथे लिकेज होणारच नाही. आणि सर्वात मोठं जास्त खांदायची गरज नाही, उचलायची गरज नाही, काहीच नाही. आणि त्या वायसराच्या लिकेजचं काय होईल माहिती आहे का, त्याचे बी आपण प्रयोग केलेले. तर ते जे वायसराचे लिकेज आहेत का ते लिकेज हे होते तर म्हणजे भविष्यामध्ये ते वायसर आहे का त्या वायसरामध्ये गाळ, आता इरा इरा असो बोर असो ओली ओली गाळ येते आणि गाळ येऊन त्या वायसरामध्ये अडकून बसून ते वायसर असं म्हणजे कुचकं कमजोर झाल्यासारखं असं चिपटून चिपटून बसतं आहे. आणि त्याच्या सांधी वाटा ही कपलिंगची सांध कशी असती तिथून पाणी होतं आहे. आणि मग ते एकदा पाणी चालू झालं का कळत न कळत इकडे तिकडे सरकत आहे असं घाऊ घाऊ आणि तिथे लिकेज होतं आहे. मात्र हे जे काम आहे का हे एकदम परफेक्ट आहे हा. बाजारामध्ये तुम्हाला मला वाटतं हे सुप्रीम कंपनीमध्ये बी अवेलेबल आहे आणि कोठारी कंपनीमध्ये बी अवेलेबल आहे. आता हे जे ठुलं आहे का हे त्याचसाठी ठुलं आहे बघा. आता हे इथं इथं जे पाणी येणार आहे का सकाळी सौर ऊर्जेचं पाणी येतं आहे सकाळी सकाळी, हे टेस्ट होणार आहे. आणि टेस्ट व्हायच्या झाल्याच्या नंतरच ते बुजून टाकायचे. हे बघा इथे तुकडा आहे बघा, तेच मी बघत होतो. हे बघा हे तुकडा आहे, हे बघू शकता तुम्ही. हे कपलिंग आहे का हे इथूनच लिकेज झाला असावा. हे बघा हे जे तुकडा आहे का हे तुकडा नवा आहे आणि हे तुकडा आहे का हे तुकडा जुना आहे. आता इथं एक कोची पडली बघा, आता हे मला वाटतं हे झाले नाही नाही आलं बघा लक्षात, पाहू शकता तुम्ही. ही कपलिंग आहे का हे बघा, ही खून आहे का इथून इतकी कपलिंगच निसटली ही. हे बघा, मग कपलिंग हे झाली आणि इथून लिकेज झालं तर लिकेज काढ आहे बघा. तर शेतकरी बंधूंनो हे हे लिकेज एकदम सक्सेस आहे, याचे प्रयोग आपण केलेले तर तर तुम्हाला कसं काय माहिती वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईबर करा. भेटत राहू आपण अशीच नवीन काही ना काही माहिती घेऊन. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.